सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथे नौदलाच्या जागेवर छत्रपती शिवाजी महाराजांना उभारण्यात आलेला पुतळा कोसळला. या घटनेनंतर राज्यभरातून तीव्र संताप व्यक्त करण्यात येतोय, तर विरोधकांनी देखील सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. कल्याणमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी काळे फुगे फोडून सरकारचा निषेध नोंदवला. या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दुर्घटना पार्श्वभूमीवर आज कल्याण तालुक्यातले राष्ट्रवादीचे शरद पवार पक्षाचे सर्व कार्यकर्ते जमून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं शुद्ध अभिषेक करून आम्ही सत्तावीस डिसेंबर रोजी बारा तीस वाजता मालवण राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा डिसेंबर वीस तेवीस रोजी देशाचे चपकेगिरी पंतप्रधान यांच्या हस्ते अनावरण झालेला पूर्णाकृती पुतळ्याचे नऊ महिन्यातच आणि भ्रष्टाचारामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. छत्रपती शिवाजी महाराजांचं
दादा थोड़ा हाँ इधर ना थोड़ा.
स्थान प्रत्येक
अरे इधर आओ ना थोड़ा.
स्थान
गोल मुंह करना.
प्रत्येक रयतेच्या मनामनामध्ये हृदयामध्ये आहे आणि अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं ह्या सरकारने जाणूनबुजून अपमान केलेला आहे. एवढी घाई करण्याची आवश्यकता काय होती? डोळ्यावर आलेला विलक्षण पाहून त्यांनी लवकर घाई केली. घाई गर्दीत सहा महिन्यात निकृष्ट दर्जाचं काम करून तिथे उद्घाटन चपकेकरी पंतप्रधानांच्या हस्ते केला आणि त्याची दुर्घटना होऊन ते कोसळला. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत आणि या भाजप सरकारचा निषेध करीत आहोत. जाणून बुजून त्या लोकांनी असं केलेला शिवाजी महाराजांचा अपमान वारंवार हा अपमान करत आहेत. प प्रत्येक महापुरुषांचा अपमान हे करत आहेत हा सरकार. आणि ह्या सरकारमध्ये जो भ्रष्टाचार केलेला आहे, हा जो आमचा कल्याणचा आपटे जगदीप आपटे हा कोण आहे? या मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा हा एकदम मित्र आहे आणि त्या मित्राची त्या त्यांचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे असं मी आपल्याकडे सर्वांकडे मी मागणी करतो आणि ह्या सरकारचा आणि भाजप सरकारचा मी निषेध करीत आहोत.
छत्रपती.